किर्लोस्करवाडीतील घोगाव येथे रेल्वे भुयारी मार्गाला धबधबा सदृश परिस्थिती. SANGLI च्या किर्लोस्करवाडीतील घोगाव येथे पावसामुळे रेल्वे भुयारी मार्गावर धबधब्यासारखं चित्र निर्माण झालंय. सततच्या पावसाने रस्त्यावरून भुयारी मार्गात पाणी साचत आहे. या पाण्याला धबधब्यांसारखं चित्र निर्माण झालंय. हा रस्त्यावरचा धबधबा पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या रेल्वे भुयारी मार्गापासून थोड्या अंतरावर डोंगराळ भाग आहे. कायमच भुयारी मार्गात पाणी पाझरत असते. परिसरातील भागातील लोकांनी ठेकेदार आणि घोगाव रेल्वे भुयारी मार्ग दुरुस्तीचे काम पाहणारे रेल्वे अधिकारी यांच्याकडे मागणी केली होती. या भुयारी मार्गात पावसात पाणी साचून नागरिकांची रेलचेल बंद होते. शाळकरी मुलांची शाळा बंद होते. मार्ग बंद झाल्याने शेतातून वैरण, दूध तसेच नोकरदार वर्गांचा जाण्याचा मार्ग बंद होतो. पर्यायी लांबून जावे लागत असल्याने नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार मागणी करून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. लवकरात लवकर उपाययोजना करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.